मागील राजे नरवीर युद्धार्थ करीती वीर शंकरार युद्धी आलिया मनी वेशधर वीर झुंजार न मानिती.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. असो, या ठिकाणी समुद्राचं आणि प्रभू रामचंद्राचं भाषण चाललेलं आहे. समुद्र त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राची विनंती करू लागला, हे रामचंद्रा, हा मुनिवेशामध्ये मुनिवेश असला तर असणार त्या ठिकाणी दया शांती असणार त्या ठिकाणी पाहिजे. मुनिवेश कुणाला पाहिजे? साधू संत अशा माणसाला मुनिवेश सोबतो, परंतु मुनिवेशामध्ये युद्ध करणं हे प्रभू रामचंद्रा योग्य नाही असं असणार त्या ठिकाणी समुद्र प्रभू रामचंद्राची विनंती करू लागला.
मुनिवेशाचे लक्षण स्वभावे केले निरूपण मारिले त्रिशिरा खर दूषण मुनिवेशन असताची.
समुद्र त्यावेळेस असणारे प्रभू रामचंद्राला बोलू लागले, हे प्रभू रामचंद्रा, तुम्ही अशा मुनिवेशामध्ये त्या जनस्थानाच्या ठिकाणी असणारं खरदूषणाला मारलं, ताटिकेला मारलं, अशा प्रकारची कार्य केली, तरी मुनिवेशामध्ये युद्ध करणं हे असणारं शास्त्राला लागून नाही असं असणारं त्या ठिकाणी. आणि समुद्र प्रभू रामचंद्राची विनंती करू लागला.
संन्यासी आणि जपत राहता होईल प्राप्त मुनिवेश युद्ध करणाता नवे शास्त्रता सुतीमुळ.
सांगू लागले, समुद्र सांगू लागले, हे प्रभू रामचंद्रा, मुनिवेश कुणाला पाहिजे? संन्याशाला पाहिजे, साधूला पाहिजे. अशा माणसानं मुनिवेश करायला पाहिजे. अहो, क्षत्रियाचा असणारा त्या ठिकाणी धर्म नाही, मुनिवेशामध्ये युद्ध करणं शास्त्राला लागून नाही असं समुद्र पुन्हा पुन्हा असणारा प्रभू रामचंद्राची विनंती करू लागला.
निधडा वीर तू समर्थ काही एक माझे मनोगत सुंदे पूजावा श्री रघुनाथ अलंकारयुक्त उल्हासे.
त्यावेळेस त्या असणाऱ्या समुद्रानं प्रभू रामचंद्राकडे असणारी विनंती केली, हे प्रभू रामचंद्रा, माझी इच्छा आहे, माझी असणारी इच्छा माझी पूर्ण कर, कारण मला इच्छा झाली की माझ्याकडून तुला मी काहीतरी असणारा अर्पण करावा. अशा प्रकारे असणारा समुद्र प्रभू रामचंद्राला विनंती करू लागला.
सर्व अलंकार भरणी उभा
चला पुढील वाचक गीताताई नागरगोजे. चला 3 वेळा भेटतील या.
आमुच्या डोळ्याची पुरला दानी म्हणून चरणी लागला.
हे प्रभू रामचंद्रा, जर सर्व श्रृंगारासहित अलंकारासहित असणाऱ्या रणभूमीवर जर तुम्हाला मी पाहिलं तर आमच्या डोळ्याचं पारणं फिटल. याच्या करताना असणार तुम्ही काय करा, मी आणलेला असणारा श्रृंगार परिधान करा प्रभू रामचंद्रा. असा असणारा समुद्र पुन्हा पुन्हा प्रभू रामचंद्राची विनंती करू लागली.
बंद करा, बंद करा पैसे.